नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. नालेसफाईचे काम सरासरी 60% झाले, 31 मे पर्यंत काम पूर्ण करणार, महापालिका आयुक्त सौरभ राव यांचं प्रतिपादन. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम काहीसं उशिरा सुरू झालं असलं तरी आता ते सरासरी 60% झालंय. हे काम वेगाने सुरू असून 31 मे पर्यंत सगळं काम पूर्ण होईल असा विश्वास ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केलाय. दरम्यान मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला 5 जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचं लक्ष देण्यात आलंय, अशी माहितीही आयुक्त राव यांनी दिली आहे. शुक्रवारी महापालिका आयुक्त राव यांनी नालेसफाईच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. प्रथम कळवा येथील महात्मा फुले नगर येथील नाल्यातील गाळ काढण्याचा कामाचा आढावा घेतला. रस्त्यावर आलेला गाळ लवकर हटवून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी मोकळा करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या आहेत. वस्तीमधील नाल्यात टाकला जाणारा कचरा रोखण्यासाठी या नाल्यावर जाळ्या बसवाव्यात, त्यात साठणारा कचरा नियमितपणे उचलला जावा, म्हणजे नाल्यात वारंवार पडणारा कचरा साठून पावसाळ्यापूर्वी होणारी कसरत आणि कोट्यवधींचा खर्च कमी होईल. त्या दृष्टीने पावलं उचलण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. नाल्यात कचरा टाकू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात यावी, तसेच स्थानिक स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट, युवक यांची मदत घ्यावी असंही आयुक्त राव यांनी सांगितलंय. त्यानंतर उथळसर प्रभाग समितीतील ऋतुपार्क येथील नालेसफाईचं काम आयुक्तांनी पाहिलंय. वर्तकनगर प्रभाग समितीतील कापूरबावडी नाला, थिराणी नाला, वागळे इस्टेटमधील आनंद इंडस्ट्रीज येथील नाला, नौपाडा प्रभाग समितीतील सुपरमॅक्स कंपनी लगतच नाला, परबवाडी येथील नाला येथे आयुक्त राव यांनी पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, स्थानिक कार्यकारी अभियंता आदी उपस्थित होते. पावसाळा दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन नालेसफाईचं काम आणखीन जलद करावे, तसेच नाले, गटारे यातून काढलेला गाळ तातडीनं उचलावा याचा आयुक्त राव यांनी पुनरुच्चार केला आहे. कडक उन्हामुळे लसणाच्या दरात वाढ, लसणाची फोड यंदाही महागच. स्वयंपाकगृहातील पदार्थांमध्ये लसूण हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक आहे. मात्र मे महिना संपत आला तरी लसणाचे दर उतरण्याची चिन्ह दिसत नाही आहेत. त्यामुळे 2 महिन्यांपासून किरकोळ बाजारात लसणाच्या दराने 200 रुपयांची मजल मारली आहे. स्वयंपाकगृहात लसणाची फोडणी दिली की चवदार डाळ, आमटी बनवली जाते. त्याचबरोबर सुका मसाला, ओले वाटप बनवण्यासाठी लसूण हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक आहे. सर्वसाधारणपणे लसूण खाऊक बाजारात 50 ते 70 किंवा जास्तीत जास्त 80 ते 100 रुपये किलोपर्यंत मिळतो. मात्र मागील 8 महिन्यांपासून लसणाच्या दराचे गणित बिघडलंय. त्यामुळे खाऊकमध्येही दर वाढीव असल्यामुळे किरकोळ बाजारात लसूण 200 रुपये किलोनच खरेदी करावा असं सांगितलं जात आहे. मागील 7 ते 8 महिन्यांपासून बाजारात लसणाचे दर वाढले आहेत. मध्यंतरी हे दर खाऊक बाजारातच 300 ते 350 रुपये किलो झाले होते. हळूहळू लसणाचे दर पूर्वपदावर येतील अशी माहिती विक्रेते सुनील जगताप यांनी दिली आहे. किरकोळ बाजारात 200 रुपये किलो अपेक्षा होती, मात्र खाऊक बाजारात 150 रुपयांवर स्थिरावलेले दर आजही त्याच दरावर कायम आहेत. उन्हामध्ये साधारणतः महिला वर्ग वर्षभर लागेल तितका मसाला बनवतात. त्यात काळा मसाला बनवताना लसूण आणि कांदा विशेष करून घातला जातो. त्यामुळे मागणी वाढली असून दरही वाढलेत. मागील वर्षी लसणाचे उत्पादन 50% झाले होते. त्यामुळे बाजारात लसणाचा तुटवडा आहे. सध्या मागणी इतका पुरवठा होत नसल्यानं खाऊक बाजारात लसणाच्या 5 ते 6 गाड्या येत आहेत. मागणी जास्त आणि पुरवठा कमी होत असल्यानं दरात चांगलीच वाढ झाली आहे. येऊरच्या जंगलात 5 बिबटे, 15 सांबर तर 6 रानडुकरं. येऊरच्या जंगलात बुद्ध पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात प्राणी पशुपक्ष्यांची शिरणगती झाली. या जंगलात 5 बिबटे, 15 सांबर, 6 रानडुकरे यांच्यासह 152 वन्य प्राण्यांची नोंद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत येऊरमध्ये वन्य प्राण्यांच्या संख्येत वाढ झाली असून यावर्षी उन्हाळा तीव्र असल्याने पाणवठ्यावर प्राणी जास्त असल्याचं वन अधिकाऱ्यांनी सांगितलंय. ठाण्याला लागून असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊरच्या जंगलामध्ये बुद्ध पौर्णिमेच्या रात्री 12 ठिकाणी मचान उभारण्यात आलं. येऊर पूर्व, येऊर पश्चिम, मानपाडा ओवळा, चेना पूर्व, चेना पश्चिम, नागला, घोडबंदर, काशी या ठिकाणी मचानावरून रात्रभर गणना करण्यात आली. वन कर्मचाऱ्यांनी प्राणीमित्र संघटनेच्या मदतीनं पाणवठ्यावर प्राणी पशुपक्ष्यांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यात आलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही आकडेवारी वाढल्याचं दिसून आलंय. यात लंगूर, रानकोंबडा, लालतोंडी, ससा, वटवाघूळ, घुबड, मुंगूस, माकड, साळींदर, धामण आणि रानमांजर हे प्राणी जंगलात दिसले. ज्या ठिकाणी सर्वेक्षण करण्यात आलंय त्या भागात या वन्य प्राण्यांमध्ये सर्वाधिक माकडांची नोंदणी झाली असून संख्या 40 इतकी आहे. लालतोंडी 15 आहेत, वटवाघूळ 21, लंगूर 22 तर 9 ससे येऊर वनपरिक्षेत्रातील 12 ठिकाणी दिसले असल्याची माहिती वन अधिकारी गणेश सोनटक्के यांनी दिली आहे. बनावट मसाला विक्री करणाऱ्यांना अटक. भिवंडी शहरातील कामगार वस्ती वास्तव्यास असलेल्या झोपडपट्टी विभागात मोठ्या प्रमाणावर बनावट खाद्यपदार्थ विक्री केल्याच्या तक्रारी वाढत असून मागील 4 महिन्यांपूर्वी बनावट जिरे विक्री करणाऱ्यांना अटक केल्यानंतर आता बनावट एव्हरेस्ट मसाले विक्री करणाऱ्या शांतीनगर पोलिसांनी पर्दाफाश केला असून दोघा जणांना ताब्यात घेत त्यांच्याजवळून 1,08,000 रुपये किमतींचा बनावट मसाल्यांचे पाकिट जप्त करण्यात आले आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडी शहरात एका टेम्पोमधून बनावट पॅकिंग केलेले एव्हरेस्ट मसाला विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती Shantinagar police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना समजली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांसह पोलीस निरीक्षक विनोद पाटील, पोलीस निरीक्षक अतुल अडुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे, संतोष पवार, श्रीकांत पाटील, किरण जाधव, नरसिंह क्षीरसागर, रोशन जाधव, रवींद्र पाटील, शिकलगार यांनी जब्बार कंपाऊंड शांतीनगर या रस्त्यावर सापळा कारवाई करीत त्या ठिकाणी जोगेश्वरी येथून आले 03 CD 0679 हा संशयित टेम्पो आला असता त्यास थांबवून त्याची तपासणी केली. त्यामध्ये 1,08,000 रुपये किमतीचे एव्हरेस्ट चिकन मसाला, एव्हरेस्ट मटन मसाला व मॅगी असल्याचा बनावट मालाचे पॅकेट आढळून आले. टेम्पो चालक महेश लालत प्रसाद यादव व मालविक्रीसाठी आलेले मोहम्मद सलमान मोहम्मद अफजल प्रधान या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. तर चौकशीमध्ये हा बनावट माल गुजरात राज्यातील सुरत येथील फॅक्टरीमध्ये बनवून महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यात विक्री केली जात असल्याचं समजल्यानं पोलीस पथकानं सुरत येथील ईश्वरनगर सोसायटी पर्वतगाव येथे छापा टाकला असता तेथे करण सुरेशभाई मेवाडा हा बनावट मसाला तयार करीत असल्याचं आढळून आल्यानं पोलीस पथकानं तेथील कच्चा माल व मशीन फॅक्टरी सील करून कारवाई केली आहे.
17 तारीख को, 17 मई को हमारे पीएसआई घुगे और उनकी टीम ने एक टेम्पो में डुप्लीकेट एवरेस्ट मसाला और कुछ मैगी मसाला ऐसा सीज किया था और उसके बारे में एवरेस्ट कंपनी के सेल्समैन इन्होंने पुलिस स्टेशन में कंप्लेंट दर्ज किए थे. उसके तो दो आरोपी के खिलाफ में धारा 420 और ये अपना कॉपीराइट एक्ट के तहत गुना दाखिल हुआ था. वो दोनों को कोर्ट में हाजिर करने के बाद उनका पुलिस कस्टडी रिमांड लेकर ये वो उन्होंने कहाँ से लाए हैं, इसका हम जांच कर रहे थे और इसकी इंक्वायरी में ऐसी माहिती मिली कि सूरत में एक आदमी वहाँ पे ये सब बना रहा है. तो हमारी टीम 2 दिन पहले सूरत गई थी. सूरत जाके उन्होंने तपास करके वहाँ पे जो लक्ष्मी नारायण सोसाइटी है गोधरा सूरत में, तो वहाँ पे जाके उन्होंने छापा मारा. तो वो वहाँ पे गाले में मशीन और वहाँ पे जो ये डुप्लीकेट मसाला बनाने के पूरा साहित्य मशीन के साथ में मिले. कुल मिला के वहाँ पे एक मशीन और ये मसाला, डुप्लीकेट मसाला, ऐसा 1.5 लाख का मुद्देमाल वहाँ पे सीज किया है और वहाँ से भी जो बनाने वाला था वो उसको हमने नोटिस दिया है और उसके आगे तपास चल रहा है.
सर, कब से ये कर रहा था ये धंधा को?
अभी वो तपास में मालूम पड़ेगा, लेकिन ये बहुत दिन से कर रहा है, उसके बारे में अभी तपास चालू है. और ये महाराष्ट्र में, एमपी में, यूपी में, गुजरात से ऐसा डुप्लीकेट एवरेस्ट मसाला बेचता था.
सिर्फ मसाले का ही काम करता था कि अन्य भी चीज डुप्लीकेट बनाता था?
ये एवरेस्ट मसाला है और मैगी मसाला है, ऐसे एवरेस्ट के और मैगी के मसाले वो डुप्लीकेट बना रहा था.
सर, टोटल कितने आरोपी को?
अभी तक इसमें 2 आरोपी अरेस्ट हुए हैं और एक को अभी हमने नोटिस दिया है, उसकी इंक्वायरी चालू है.
सर, नकली और असली मसाले की पहचान कैसे की जाएगी?
इसमें देखो, जो ओरिजिनल एवरेस्ट मसाला है उसको अपन लाइट में अगर देखेंगे तो उसके अंदर से अपने को ई ऐसा दिखता है, एवरेस्ट का ई. और जो ये डुप्लीकेट है उसमें कोई चमकता नहीं है और ये पहचानने में आता है. लेकिन सामान्य ग्राहक को ये बात मालूम नहीं रहती और वो डुप्लीकेट को ही ओरिजिनल समझ के इस्तेमाल करता है. इससे लोगों के आरोग्य का भी प्रश्न है और ये सब बहुत खतरनाक बात है. तो ये आज हमने सब सीज करके और ये फैक्ट्री तक जाके इसका हमने भंडाफोड़ किया है.
सर, ये फैक्ट्री और भी कई जगहों पर चालू है कि सिर्फ गुजरात में ही चालू है?
नहीं, अभी तक तो अपने को गुजरात में ही ऐसा ये सूरत में मिला है.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी यांचा वाढदिवस कोपरी परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. जयप्रकाश कोटवानी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तळागाळातील कार्यकर्ता तसेच प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारं असं त्यांचं नेतृत्व आहे. जयप्रकाश कोटवानी यांच्या वाढदिवसानिमित्त मिसेस मुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी माजी महापौर नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, शहर प्रमुख व माजी नगरसेवक राम रेपाळे, हेमंत पवार, परिवहन सभापती विलास जोशी, माजी नगरसेविका मालती पाटील, माजी नगरसेविका नम्रता पमनानी, माजी नगरसेवक भरत चव्हाण, प्रमोद बनसोडे, कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, शाखा प्रमुख रोहित पिंपळकर गायकवाड तसेच कोपरी परिसरातील लहान मुलांनी उपस्थित राहून जयप्रकाश कोटवानी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व अनोखं गिफ्ट दिलं. तर कोपरी परिसरातील अनेक मंडळातील पदाधिकारी व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.